आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
संपूर्ण बागलाण तालुक्यासह परिसरात खळबळ उडवणारी मोठी साकोडे येथील सामूहिक आत्महत्या प्रकरणानं वेगळं वळण घेतलं असून घटनेच्या 24 तासानंतर सर्व मृतदेहांवर मुळगाव साकोडे येथे कडेकोट पोलीस बंदोबस्तात अंतिम संस्कार करण्यात आले. मयत सरला देशमुख हिच्या माहेरच्या लोकांनी सरलाचा मृत्यू नसून घातपात असल्याचा आरोप केला. या घटनेमुळे या परिसरात कालपासून तणावपूर्ण वातावरण असून सरलाचं माहेर असलेलं मळगाव पिसोरे येथील सर्वच नातेवाईक, ग्रामस्थ हे साकोडे व बुंधाटे येथे जमा झाल्यानं मोठी गर्दी यामुळे घटनेमुळे जमा झाली होती. काल सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान मयत सरला देशमुख व तिघे मुलींचे मृतदेह साकोडे येथे आणण्यात आले. पोलिसांनी खबरदारी म्हणून आधीच अतिरिक्त पोलीस कुमक मागवत साकोडे गावात काही अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी घेतली होती. मृत सरलाच्या सासरच्या लोकांच्या घराला पोलीस संरक्षण देण्यात आलं होतं. माहेरच्या लोकांनी जोपर्यंत सासरच्या लोकांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार करणार नसल्याची भूमिका घेतल्यानं काही काळ तणाव निर्माण झाला होता. अखेर पोलिसांनी केलेली मध्यस्थी व स्थानिक पुढाऱ्यांच्या मदतीनं अंतिम संस्कार करण्यात आले व मयत सरलाचा पती तुकाराम विठ्ठल देशमुख, सासरे विठ्ठल देशमुख आणि दीर या तिघांना चौकशी कामी ताब्यात घेतलं असून पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत घटनेची चौकशी करत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी निलेश गौतम.